पावसाचं रूप काही सांगून येत नाही. कधी अमृतासारखं वाटणारं पाणी क्षणात विषासारखं आयुष्य उद्ध्वस्त करून जातं. मागच्या काही दिवसात महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी आणि महापुरामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोरच सगळं वाहून गेलं. उभं पीक, घराची छप्पर, जनावरं आणि आयुष्याची कमाई सगळं काही पाण्याखाली गेलं. अशावेळी शेतकऱ्यांच्या हातात काहीच राहत नाही. पण एक गोष्ट मात्र त्यांचा आधार बनते, ती म्हणजे पंचनामा. पंचनामा म्हणजे फक्त एक सरकारी कारवाई नव्हे, तर शेतकऱ्याच्या अडचणीतील पहिली अधिकृत नोंद. हीच ती प्रक्रिया आहे जिला सरकारकडून मदत मिळवण्यासाठीचा पाया मानला जातो. जेव्हा तलाठी, मंडळ अधिकारी आणि कृषी सहाय्यक थेट गावात येतात, शेतात जाऊन पाणी खालच्या जमिनीवर उभं राहून पाहणी करतात, त्या प्रत्येक नोंदीत असतो शेतकऱ्याच्या दुःखाचा, श्रमाचा आणि हक्काचा आवाज. शेतात उभं असलेलं किंवा वाहून गेलेलं पीक, जमिनीवर साचलेला गाळ, पडलेली घरं, मरण पावलेली जनावरं यांचं संपूर्ण चित्र गोळा करतात. शेतकऱ्यांचं नाव, सर्वे नंबर, पीक कोणतं, किती टक्के नुकसान आणि किती क्षेत्रावर हे सगळं अचूकपणे लिहिलं जातं. फोटो आणि व्हिडिओद्वारे पुरावे जमा होतात. मग हा पंचनामा तहसीलदार, जिल्हाधिकारी आणि तिथून सरकारपर्यंत पोहोचतो आणि त्यावरूनच आर्थिक मदतीचा निर्णय घेतला जातो. नुकसान जास्त असल्यास विशेष मदत पॅकेजही दिलं जातं. एकूणच काय तर पंचनामा म्हणजे फक्त कागदावरची नोंद नाही, तो तुमच्या हक्काचा दस्तऐवज आहे. तुम्हाला जर ही मदत मिळावी असं वाटत असेल तर पंचनाम्याची प्रक्रिया योग्य वेळेत, पूर्णपणे आणि अचूक पार पडणं अत्यंत गरजेचं आहे. कारण शेवटी पाणी वाहून जातं पण नोंद राहते आणि हाच तुमचा आधार ठरतो. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि TOD Marathila लगेचच फॉलो करा.